नमस्कार मंडळी, कल्याणी ऑडिओबुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? मी सुद्धा खूप छान मस्त मजेत आहे. तर मी आता शिवलीलामृताचा अध्याय 8वा वाचायला घेते, त्याची मराठी कथा वाचते. तर मी वाचते, तुम्ही ऐका. शिवलीलामृत, श्री शिवलीलामृत अध्याय 8वा, भद्रायूची कथा. सूत म्हणाले, सज्जन हो, भद्रायू 12 वर्षांचा असताना तो शिवयोगी पुन्हा त्या मायलेकरांना भेटावयास आला. सुमतीने त्याचे आनंदाने स्वागत केले. त्यावेळी त्याने भद्रायूला न्याय नीतिशास्त्राबरोबरच शिवार्चन व शिवभक्तीही शिकवली. एक दिव्य शंख व खड्ग दिले आणि अनेक आशीर्वाद देऊन तो गुप्त झाला. पुढे पद्माकर राजाचा पुत्र सुनय व शिवयोग्याने दिलेली आयुधे यांच्या साहाय्याने भद्रायूने आपला पिता वज्रबाहूस त्याचा शत्रू हेमरथ याच्या तावडीतून सोडविले. काही दिवसांनी त्या शिवयोग्याने चित्रांगद व सीमंतिनीची भेट घेऊन तुमची कन्या कीर्तिमालिनी भद्रायूला द्या असे सुचविले. त्यास मान्यता देऊन त्यांनी विवाहाची तयारी केली. सुमती आणि पद्माकरही लवाजम्यासह आले. निमंत्रितांमध्ये वज्रबाहूही होता. त्याला भद्रायू आपलाच पुत्र आहे हे कळताच पूर्वकृत्याचा पश्चाताप झाला. भद्रायू व कीर्तिमालिनी विवाहबद्ध झाल्यावर त्याला आपले राज्य देऊन वज्रबाहू आणि सुमती तपश्चर्येसाठी केदारनाथ क्षेत्री गेली. एकदा भद्रायू पत्नीसह वनविहार करीत असता एक ब्राह्मण जोडपे धावताना दिसले. एक वाघ त्यांच्या मागे लागला होता. भद्रायूला पाहून ब्राह्मण त्याच्यापाशी आला आणि माझ्या पत्नीचे रक्षण कर असे म्हणाला. भद्रायूने त्वरेने शरवर्षाव केला, पण तो ब्राह्मणीला वाचवू शकला नाही. त्यामुळे तो ब्राह्मण त्याला दूषणे देऊ लागला. त्या घटनेने व्यथित झालेल्या भद्रायूने त्याच्या शोक परिहारार्थ त्याची लग्ने लावून राज्य देण्याचीही तयारी दर्शविली, पण त्याचे दुःख कमी होईना. शेवटी त्याने माझी पत्नी देतो असे म्हणून कीर्तिमालिनीचे संकल्पपूर्वक दान केले. तेव्हा कुठे तो शांत झाला. त्यानंतर या अपयशाबद्दल त्याने चिता पेटवून अग्नीत उडी घेतली. तेव्हा शिवपार्वतीने तेथे प्रकट होऊन त्याला हृदयाशी धरले आणि इष्टवर मागण्यास सांगितले. तेव्हा त्याने ब्राह्मणाची पत्नी आणून द्या अशी विनंती केली असता धोती उभयता हसली व तुझी परीक्षा घेण्यासाठीच आम्ही ती लीला केली होती असे सांगितले. त्यानंतर कीर्तिमालिनीला त्याच्या हवाली करून चित्रांगद, सीमंतिनी, वज्रबाहू, सुमती, पद्माकर यांच्यासह तुम्हा दोघांनाही माझे अक्षयपद प्राप्त होईल असे वरदान देऊन ते गुप्त झाले. भद्रायूने न्याय नीती धर्माने राज्य केले व अंती पत्नीसह शिवलोकी गेला. अध्याय 8वा मराठी कथा समाप्त.
मंडळी, जर तुम्ही महादेवावर अगदी मनापासून प्रेम करत असाल, त्यांचे निस्सीम भक्त असाल, तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. आणि आपले 1 ते 7 अध्याय या आपल्या चॅनलवर आहेत, ते सकाळी आणि सकाळी किंवा संध्याकाळी 15-15 मिनटं वेळ काढून नक्की ऐकायला सुरुवात करा. त्याचा तुम्हाला स्वतःला खूप फायदा होणार आहे. तुमचं मनोबल वाढणार आहे. पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनात येणार आहेत. निगेटिव्ह विचार तुमच्यापासून कोसो लांब पळतील. तुमची निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. तुमची जी काही रखडलेली कामं असतील ती मार्गी लागतील. घरात समृद्धी येईल. घरात छान पवित्र वातावरण राहील. तुमच्या मुलांवर खूप छान संस्कार होतील. आणि जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला लागाल तर अर्थातच त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतोच. तर आपण रोगमुक्त होतो आणि आपण जास्तीत जास्त सुदृढ होतो मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या. तर त्यासाठी आपला हा चॅनल <coughs> अशा लोकांपर्यंत पोहोचवा की ज्या वृद्ध व्यक्ती आहेत आणि ज्यांना वाचून बसायला म्हणजे बसून वाचायला त्रास होतो, तर जे झोपून ऐकू शकतात, रात्री झोपताना ऐकू शकतात, आराम खुर्चीत बसून ऐकू शकतात, प्रवासात ऐकू शकतात. अगदी असे आहेत बरेच जण की जे रुग्णालयामध्ये बेडवर पडूनसुद्धा आपले ग्रंथ ऐकतात. तर त्याचा मला खूप छान वाटतं की अशा लोकांपर्यंत आपला ग्रंथ पोहोचतोय आणि त्याचा त्यांना उपयोग होतोय. धन्यवाद.